अतिरिक्त मुख्य कार्यकारी अभियंता यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस च्या ड्रॉची कार्यवाही चालू होत आहे. प्रथमतः उत्तर विभागाकडील मजूर मजूरच्या कामांचा आपण ड्रॉ करणार आहोत. दाखवा मजूर. उत्तर विभाग मजूर सांग. मजूर.
ते म्हणजे एका एका याला किती काम मिळणार आहे, ते जास्त असेल ऑलरेडी, ते मिळणार नाही त्यांना जास्त, ते आधीच क्लिअर त्यांना त्यांना माहित असतं स्वतःकडे किती काम आहे ते.
सगळ्याला हे आहे का? हे बघा, इंटरेस्ट दाखवले का सगळ्या कामांना? किती काम आहेत? एक, दोन नाही होच की, पण दोन कामांना दिसत नाही ना इंटरेस्ट किती आहे? दोनच कामांना आहे ना, बरोबर. मॅक्झिमम किती इंटरेस्ट आहे? वीस. हा. की बोल बोलायच म्हणते ना.
ते सांगून द्या ना आपल्या जी आरचे अट.
नमस्कार सर्व लोकांना. अजून एक सांगण्यात येत आहे की ज्या लोकांकडे चार कामं आहेत ऑलरेडी, म्हणजे ते आपल्या ह्याच्यात ड्रॉ ओपन मधनं वगैरे असेल, चारपेक्षा जर जास्त काम मिळालं तर तो त्याचा ड्रॉ ते कॅन्सल करून ते दुसऱ्या दुसऱ्याचा ड्रॉ करण्यात येईल. कुणालाही चारपेक्षा जास्त एकावेळी काम चालू असतील तर त्यांना मिळणार नाही, त्याची दखल घ्यावी सगळ्यांनी. आता पहिल्यांदा मजूरचा काढा.
एकोणतीस कामाचं आहे, तीन कामं राहील. तीन कामाचं परत केलं.
म्हणजे आता त्याच्यापुढे नाव आले त्यांचे.
ठीक आहे. आले तर ते तीन.
त्यांना त्यांना त्यांची ती डाउनलोड करून घ्या. काही वेळ येत असेल ना त्याच्यावर डाउनलोड.
शिफारस देतो ना.
हा, ती म्हणजे त्या डाउनलोड करून घ्या, त्याच्यावर वेळ काळ येत असेल तारीख.
राहिलेली आता तीन आणि आधीची दोन अशी इंटरेस्ट न दाखवली. पाच कामं उद्या अं, जिल्ह्याला ओपन करण्यात येतील. उद्या भरा- आज आज संध्याकाळी ओपन करण्यात येतील, उद्या ड्रॉ होण्यात येतील चार वाजता परत. तर ते भरा, सर्व लोकांनी भरावी. आता सुभेचा, आता उत्तर विभागाकडे सुभेचा. अठ्ठावन्न काम आहेत, अठ्ठावन्न कामांना सगळ्यांना आहे ना इंटरेस्ट? जास्त कुणाला आहे का? एकशे शेहेचाळीस. हम्म. ते एवढं कुठलं? हम्म. करा, ड्रॉ करा. अठ्ठावन्नच्या अठ्ठावन्न कामाचं झालेलं आहे. तर ज- सुभे आणि मजूर लोकांनी ज्यांनी ज्यांनी ज्यांना मिळालेलं आहे तर त्यांनी आठवड्याभरात अ, पैसे भरून निविदेची कारवाई तात्काळ पूर्ण करावी. आता दक्षिण विभागाकडील मजूर सहकारी संस्थांचा ड्रॉ करण्यात येत आहे. हा. ओके, सांगू की परत एकदा सर्व शेवटी.
हा.
हो.
ते तुमचे.
नाही, हॅलो, ज्या लोकांना चारपेक्षा जास्त कामं मिळाले असतील, त्यांच्या कामावरती चालू असतील कामं, तर त्यांचा ड्रॉ त्यांची परत परत एकदा ड्रॉ करण्यात येईल, त्यांना देण्यात येणार नाही. किती काम आहे? अठरा काम आहेत मजूर सहकारी संस्था. आले सगळ्यांना आहे का इंटरेस्ट? करा. अठराच्या अठरा काम हे झाले, ते वाटप झालेले आहे. आता पुढे सुबेचा सुबेचे अठ्ठावीस काम आहेत. मॅक्झिमम दोनशे किती आहे? दोनशे तीन.
अठ्ठावीस कामांचा ड्रॉ झालेला आहे. ते तुम्ही एकदा परत बोला.
भाषेमधून त्यांना.
सगळ्या लोकांना परत तीच सूचना देतोय, ज्या लोकांना इतर कुठल्याही ऑनलाईन प्रोसिजरमध्ये जर चार कामं मिळाली असतील किंवा काम वाटपात सगळे कामं मिळून जर चार कामं त्यांच्या हातात असतील आणि इन प्रोग्रेस असतील, कम्प्लिटेड नसतील आणि त्यांना या ड्रॉ मध्ये पाचवं काम लागलं असेल तर ते काम त्याला देण्यात येणार नाही. ते परत आम्ही नेक्स्ट ड्रॉला घेणार. कृपया याची नोंद घ्या.